धाराशिवमध्ये Mahayuti म्हणून निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं भाजप आणि शिवसेनेकडून जाहीर करण्यात आलंय. मात्र धाराशिवमध्ये संपूर्ण जिल्हाभरात Mahayuti होईल असं चित्र दिसत नाही. भूम परंडा नगरपरिषदेमध्ये महायुतीत पेच कायम आहे. माजी मंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीबद्दल केलेल्या टीकेला उत्तर देताना सावंतांचा वाचाळवीर असा उल्लेख राष्ट्रवादीच्या राहुल मोटेंनी केला. दुसरीकडे मुंबईतल्या बैठकीला सुद्धा तानाजी सावंत उपस्थित नव्हते. त्यामुळे Mahayuti म्हणून एकत्र लढण्याची घोषणा होत असतानाच शिवसेनेमध्येही दोन गट पाहायला मिळत आहेत.
तानाजी सावंत हे वाचाळवीर आहेत हे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. अनेकदा त्यांच्याच पक्षाला, नेत्याला अडचणीत आणण्याचे वक्तव्य याच्या अगोदर देखील त्यांनी केलेले आहेत. तानाजी सावंत यांच्याकडं मंत्रिपद नसल्यामुळं ते बेचैन आहेत आणि नैराश्यातून त्यांनी हे विधान केलेलं आहे. तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी Congress पक्षावर, अजितदादावर बोलण्याची त्यांची लायकी नाही. स्वतःच्या पक्षाच्या नेत्याला, स्वतःच्या पक्षाला अडचणीत टाकणारं त्यांचं हे स्टेटमेंट आहे.
महायुतीमध्येच राज्यामध्ये लढायचं असं धोरण आहे असं ठरवलं आणि त्यानुसार पहिली घोषणा धाराशिव जिल्ह्यामध्ये Mahayuti म्हणून शिवसेना, राष्ट्रवादी Congress आणि भारतीय जनता पक्षानं लढवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्याला मंजुरी दिलेली आहे. ही घोषणा करण्यासाठी आपल्यासमोर आम्ही आलेलो आहोत.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.